जागरूक नागरीक या संस्थेने बाजारपेठ रस्ता रुंदीकरणात बाधित झालेल्या नागरिकांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबाहेर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. या प्रकरणातील बाधित हे गेल्या 23 वर्षांपासून वंचित आहेत. जोपर्यंत वंचितांना घरे मिळत नाहीत तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन सुरूच राहील असे समाजसेवक श्रीनिवास घाणेकर यांनी सांगितले.
6 ऑक्टोबर 2000 रोजी माननीय उच्च न्यायालयाने बाजारपेठ रस्ता रुंदीकरणातल्या व्यापारी आणि रहिवासी लोकांना रहिवासी गाळे आणि व्यापारी गाळे कसे द्यायचे किंवा त्यांचं कॉम्पेन्सेशन कसं द्यायचं, भरपाई कशी द्यायची या संदर्भात आदेशित करूनसुद्धा गेल्या 24 वर्षामध्ये कोणतेही अजूनपर्यंत कारवाई महापालिकेकडून झालेली नाही. हे आमचं सातवं आंदोलन आहे. माझे बाधित लोक माझ्याबरोबर 7 वेळा आत्तापर्यंत बसले, ते माझं सातवं आंदोलन आहे. सातही वेळेला आम्हाला वेगवेगळ्या आयुक्तांनी प्रत्येक वेळा आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं सिटी इंजिनियरनी किंवा आयुक्तांनी की आम्ही तुम्हाला पुनर्वसन देतो, परंतु पुनर्वसन अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. गेल्या 15 म्हणजे ह्याच महिन्याच्या 15 जानेवारीला, याच वर्षीच्या 15 जानेवारीला आम्ही एक आंदोलन केलं होतं असंच, आणि त्यावेळेला आत्ताच्या विद्यमान आयुक्त जे आहेत इंदुराणी जाखड यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला घरं देऊ म्हणून. एक महिना होत आला, 2च दिवस शिल्लक आहेत आता, अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून शेवटी आता ह्या उद्देशाने आम्ही आता आंदोलनाला बसलो आहोत, बेमुदत आंदोलनाला, की आम्हाला घराच्या चाव्या मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. दिवस रात्र अहोरात्र आम्ही इथेच आहोत. जोपर्यंत आम्हाला चाव्या मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे स्थान सोडणार नाही, एवढं नक्की आहे. BSUPच्या 461 लोकांमध्ये आमच्या पिटिशनर लोकांचं म्हणजे 6 लोकांचं, साधना वडेरा, अतुल जोशी, विलास शुक्ल, संध्या उपासनी, दत्ता केंबुळकर, रेखा केंबुळकर यांची नावं घेतली गेली. त्याच्या विरोधामध्ये मी पत्र दिलं आहे की माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आम्हाला होली क्रॉसच्या समोरच्या प्लॉटवरती घरं देण्याचे आहेत, दुकानं देण्याचे आहेत, तरी तुम्ही आम्हाला BSUPच्या सदनिका देताय. या सदनिका देऊ नयेत असा हायकोर्टाचे स्पष्ट निर्देश आहेत, तरीसुद्धा त्याचा पालन न करता तुम्ही BSUPच्या सदनिका देणार. या सगळ्यावरती उपाय म्हणून महापालिकेला त्यांची चूक कळली आणि त्याच्यावरती उपाय म्हणून एक पत्र दिलं गेलं आम्हाला, आणि त्याच्यामध्ये BSUPच्या सदनिका आम्हाला देण्यात येणार नाहीत असा स्पष्टपणे उल्लेख महापालिकेने 9 तारखेला दिलेल्या पत्रामध्ये केलेला आहे.